धुळ्यात अकराशे अकरा फुटी तिरंगा पदयात्रा, शिफूजींसह शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला आणि अखंड भारत संकल्प दिनाचे औचित्य साधून गुरुवारी धुळे शहरात अकराशे अकरा फूट लांबीच्या भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. हिंदवी स्वराज्य संघटनेतर्फे आयोजित या पदयात्रेत प्रसिद्ध कमांडो ट्रेनर ग्रँडमास्टर शिफूजी शौर्य भारद्वाज यांची प्रमुख उपस्थिती लक्षवेधी ठरली. मालेगाव रोडवरील अग्रसेन महाराज चौकातून भारत माता की जयच्या घोषणात निघालेली ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, पाच कंदील मार्गे महात्मा गांधी पुतळ्याजवळ पोहोचली. या पदयात्रेत आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारो विद्यार्थी व नागरिक सहभागी झाले होते. महात्मा गांधी पुतळ्याजवळ झालेल्या समारोप कार्यक्रमात ग्रँडमास्टर शिफूजी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. राष्ट्रगीताने या भव्य पदयात्रेची सांगता झाली व या उपक्रमाने संपूर्ण शहरात देशभक्तीचे चैतन्य निर्माण झाले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.